नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातला हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेला कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना बिजवडी हा कारखाना यंदा चालू होतोय का नाही आणि यामुळं सगळा शेतकरी वर्ग संभ्रमात आहे. आता कारखाना जर नाही चालू झाला तर ऊस द्यायचा कुठं, जायचा कसा, त्या चिंतेत शेतकरी वर्ग, सभासद वर्ग आहे आणि त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रातल्या कुठल्याही तालुक्यामध्ये असा कारखाना नाही की ज्याला चाळीस किलोमीटरच्या आतमध्ये भरगच्च असा ऊस आहे. इंदापूर तालुक्यामध्ये उजनी धरण आहे. उजनी धरणाच्या बॅकवॉटरवरती इंदापूर सहकारी साखर कारखाना हा वसला होता. तो शंकरराव बाजीराव पाटील म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचे चुलते शंकरराव बाजीराव पाटील यांनी हा कारखाना एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये वालचंद नगर या ठिकाणचा जुना कारखाना विकत घेतला आणि तो कारखाना अतिशय उत्तम पद्धतीनं चालवून दाखवला होता. त्या कारखान्याचं जवळपास शंभर कोटी रुपयाची एफडी होती. कारखाना कर्जामध्ये नव्हता. शंकरराव पाटलांच्या निधनानंतर त्यांची पत्नी लीलावती पाटील ह्या कारखान्याच्या चेअरमन झाल्या आणि त्यांच्यानंतर मात्र हर्षवर्धन पाटील हे इंदापूर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाले. शंकरराव भाऊंच्या निधनानंतर या कारखान्याचं नामकरण करण्यात आलं. कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना बिजवडी असं नामकरण करण्यात आलं. खरी घरघर या कारखान्याला ज्या वेळेस हर्षवर्धन पाटील हे या कारखान्याचे चेअरमन झाले तेव्हापासून या कारखान्याला घरघर लागली. बघा, या कारखान्यावरती शून्य बोजा असताना या कारखान्यावरती पाचशे कोटीच्या वरती कर्ज झालं. कारखान्याचं जी एफडी होती जवळपास शंभर कोटी नव्याण्णव कोटी असं म्हटलं जातं की तो एफडी देखील कर्मयोगी कारखान्याचा मोडला गेला आणि ते पैशाची देखील विल्हेवाट लावण्यात आली. आता हा कारखाना पूर्वी साडेतीन हजार म्हणजे भाऊंच्या काळात तो अडीच हजार टनेज होता, नंतर साडेतीन. हर्षवर्धन पाटील हे चेअरमन झाल्यानंतर तो कारखाना वाढवला गेला असं सांगण्यात येतं. परंतु शंभर कोटी रुपयामध्ये नवीन कारखाना तयार होतो, मग वाढवला तर ह्या कारखान्यावरती पाचशे कोटीच्या वरती कर्ज झालं कसं, हा प्रश्न सर्वसामान्य सभासद हर्षवर्धन पाटील यांना विचारत आहेत. आणि त्याचाच फटका हर्षवर्धन पाटील यांना विधानसभेमध्ये देखील तीन वेळा बसलाय, हे आपण इंदापूर तालुक्यासह महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. बघा, कारखाना इंदापूर सहकारी साखर कारखाना असेल, दूधगंगा म्हणजे जे हर्षवर्धन पाटील सहकारी वाहतूक संघ झाला तिथं कात्रज दूध डेअरी आपण त्याला म्हणायचो, तो इंदापूर सहकारी दूध संघ, या दूध संघाची देखील हीच अवस्था आहे. ती तो देखील तोट्यात गेला, आता कोणाला तरी चालवाय दिला गेला. आणि नीरा भीमा कारखान्याची देखील तीच परिस्थिती आहे. कारखान्याची कॅपॅसिटी आहे शंभर कोटी कर्जाची, त्याच्यावरती तीनशे कोटीपर्यंत कर्ज. तसंच इंदापूर सहकारी म्हणजेच कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याची देखील परिस्थिती झालेली आहे. <clears throat> Indapur सहकारी साखर कारखान्याला <clears throat> जवळपास दीडशे कोटी ची कर्जाची कॅपॅसिटी आहे, मर्यादा आहे. आणि त्या कारखान्यावरती बघा आता पाचशे कोटीच्या वरती कर्जाचा डोंगर उभा राहिलेला आहे. आता पाठीमागच्या काळामध्ये जवळपास पावणे दोनशे कोटी रुपये हे केंद्र सरकारच्या वतीनं देण्यात आलं, ते देखील कर्ज स्वरूपामध्ये देण्यात आलेलं आहे, थकहमी कर्ज देण्यात आलेलं आहे. आता कारखाना सुरू झाला, साखर तयार झाली की सगळ्यात आधी अधिकार हा त्या थकहमी कर्जदाराचा आहे, त्यानंतर बँकांचा आहे. आणि कारखाना ऊसाचे पैसे वेळेत देत नाही म्हणून शेतकरी ऊस देणार. आता या वर्षी या कारखान्याचं गाळप जे आहे ते दीड लाखाच्या दरम्यान झालं, म्हणजे गाळप क्षमता कारखान्याची रोजची दहा हजार ते पंधरा हजाराच्या दरम्यान आहे. म्हणजे सरासरी दहा हजारांनी जरी कारखाना चालला तर दहा लाखाच्या वरती या कारखान्याचं गाळप होतं. म्हणजे चांगला जर चालला तर पंधरा सोळा लाख टन गाळप कारखान्याचं व्हायला पाहिजे, परंतु या कारखान्याला ऊसाचं बिल न दिल्यामुळं शेतकरी ऊस देत नाहीत आणि त्याचाच फटका कर्जाच्या परतफेडीवरती देखील बसलेला आहे. म्हणजे ऊसाचं गाळप होत नाही, कारखान्याला फायदा होत नाही, त्याच्यामुळं थकहमी आता वाढत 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 जाणार. म्हणजे हे या दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये शेत झालेला आहे. शेतकरी ऊस का देत नाहीत तर पैसे देत नाही म्हणून शेतकरी ऊस देत नाही ह्या दोन तीन वर्षाच्या काळात. परंतु कारखान्यावरती जो कर्जाचा डोंगर आहे तो <clears throat> डोंगर मात्र भाऊ हर्षवर्धन पाटील जेव्हापासून चेअरमन झाले तेव्हापासूनचा हा आहे. आता यंदा अशी परिस्थिती आहे की हा कारखाना सुरू होईल का नाही हा संभ्रम मात्र शेत समस्त शेतकरी वर्गांमध्ये पसरलेला आहे. कारखाना जर नाही चालू झाला तर काय करायचं? <clears throat> आता कारखाना चालवायला देण्यासाठी पाठीमागच्या काळामध्ये कोणतं कुठल्या तरी एका ग्रुपला द्यायचं असं चाललं होतं, परंतु अजून तरी त्याचा करार झाल्याचं काही सांगण्यात आलेलं नाही. त्यामुळं यंदा कारखाना चालू होतोय का नाही हा मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.